नमस्कार. दिग्रसकरांच्या वाड्यातून व्यंकू महाराज बाहेर पडतात. ते थेट जवळच्या एका शहरात गेलेले असतात. त्यांचं एक महत्त्वाचं काम असतं त्यासाठी. आता आतमध्ये मोठ्या बाई असतात. मोठ्या बाईंना एका व्यक्तीचा फोन आलेला असतो. मग त्या व्यक्तीशी महत्त्वाचं काम असल्यामुळे मोठ्या बाई त्याला भेटायला तिथे गेलेले असतात. आता आतमध्ये फक्त आणि फक्त नारायणी ताई, शकुंतलाबाई आणि इंदू असे तिघच असतात, कारण अधोक्षज आधीच आपल्या दुकानावर गेलेला असतो. आता इंदूही म्हणत असते, नारायणीताई मीही जाऊन येते, माझं देखील एक महत्त्वाचं काम आहे. त्यावर नारायणी म्हणत असते, हो इंदू तू जा, किचनमधली काळजी करू नकोस तू. आणि मग इंदूही जाते. अशातच आता दुपारची वेळ झालेली असते. इंदू घरी परतत असते आणि अचानक ती वाड्याजवळ आलेली असते. त्यावेळेला नारायणीताई धावतच बाहेर येते आणि काही लोकांना बोलवण्याचा प्रयत्न करते, पण ते इंदूने पाहिलेलं असतं. आणि इंदू म्हणत असते, अगं ताई काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतेस तू आणि एवढी घाबरली काय आहेस तू? त्यावर नारायणीताई म्हणत असते, अगं इंदू, इंदू काय सांगू तुला. आता इंदूला स्पष्टपणे दिसत असतं की नारायणीताई खूपच घाबरलेली आहे, ती तर थरथर कापत आहे. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, अगं ताई सांग काय झालंय. आणि अशातच नारायणी ताई म्हणत असते, अगं इंदू आतमध्ये नाग आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदूला देखील खूप भीती वाटलेली असते. आणि अशातच आता इंदू विचार करत असते, मोठ्या बाई तर घरात नाहीयेत आणि व्यंकू महाराज देखील सकाळीच जवळच्या शहरात गेले आहेत आणि आता नारायणीताई आणि मी देखील बाहेर आहोत, याचा अर्थ आतमध्ये फक्त शकुंतला काकी आहे. बाप रे बाप, सिच्युएशन खूपच डेंजर आहे. आणि लगेचच आता इंदू आत जात असते. त्यावेळी नारायणीताईने इंदूचा हात धरलेला असतो. नारायणीताई म्हणत असते, इंदू काय करतेस तू, कळत नाहीये का तुला? त्यावर आता इंदू म्हणत असते, ताई अहो जरा विचार करा, आतमध्ये शकुंतला काकी एकटीच आहे आणि ती झोपली आहे, जर त्यांना काही झालं तर? त्यावर नारायणीताई म्हणत असते, म्हणूनच तर मी बाहेर आले आहे ना काही लोकांना बोलवायला. त्यावर इंदू म्हणत असते, मला आता आत जावंच लागणार आहे. मग इंदू आत जाते. इंदू शोधत असते नेमका नाग आहे कुठे. आणि अशातच आता मोठ्या बाईही वाड्याजवळ आलेले असतात. त्यांचंही महत्त्वाचं काय ते काम झालेलं असतं. त्यावेळेला बाहेर नारायणीताईला खूपच घाबरलेलं पाहून मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं ए नारायणी, काय झालंय, एवढी का घाबरतेस तू? जेव्हा नारायणीने घडलेला प्रकार सांगितलेला असतो, मोठ्या बाई म्हणत असतात, बाप रे बाप, ही तर खूपच डेंजर गोष्ट आहे. आणि लगेचच आता मोठ्या बाईंनी मागचा पुढचा विचार न करता बाहेरच बाजूला ठेवलेला एक दांडका उचललेला असतो आणि त्या आत जात असतात.
त्यांच्या मागोमाग नारायणी ताई जात असते. ती म्हणत असते, आई काय करतेस तू हे? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, कळत नाहीये का तुला, याच दांडक्याने मी आता त्याला मारणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता इंदूला मोठ्या बाई आल्यात हे कळालेलं असतं आणि लगेचच आता मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, काय गे इंदू, कुठे आहे तो नाग? त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई मी देखील शोधते. त्यावेळी इंदूला मोठ्या बाईंच्या हातातील तो दांडका दिसतो आणि लगेचच आता इंदू बोलू लागते, मोठ्या बाई काय करणार आहात तुम्ही, हा दांडका घेऊन का फिरताय तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला कळत नाहीये का काय आहे आपल्या घरात? मग त्यासमोर आपण बिना दांडक्याचं उभं राहिलो तर आपल्याला भीती नाहीये का? त्यावर मोठ्या बाईंना आता इंदू म्हणत असते, तुम्ही त्याला काहीही हानी पोचवणार नाही आहात. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय डोक्यावर पडलीस का तू? साधा बेडूक नाही येतो किंवा साधा उंदीर नाही येतो. त्यावर आता इंदू म्हणत असते, काही असलं ना तरी त्या मुक्या प्राण्यांना आपली देखील भाषा कळते, त्यांना फक्त बोलता येत नाही इतकंच. आणि अशातच आता थेट नारायणी ताईला जवळच्याच एका कोपऱ्यातून देवाराच्या दिशेने जाताना नाग दिसलेला असतो आणि नारायणीताई घाबरतच तिथून बाजूला पळते आणि म्हणत असते, इंदू आई तो बघा, तो तिथे देवाराच्या आत गेला आहे. आणि लगेचच आता मोठ्या बाई तिथे पळणार त्याला मारण्यासाठी. इंदूने मोठ्या बाईंचा हात धरलेला असतो आणि इंदू म्हणत असते, थांबा मोठ्या बाई, त्याला काहीही हानी पोचवू नका. आणि अशातच आता मोठ्या बाईंना इंदूने थांबवलेलं असतं आणि इंदू पुढे जाते, देवाराच्या समोर उभी राहते. तर देवाला त्या नागाने वेटोळा घातलेला असतो आणि फणा काढून तो उभा असतो. जणू एका प्रकारे तो आशीर्वादच देत आहे असं काहीसं चित्र दिसत असतं. इंदू लगेचच आता त्या नागदेवताला हात जोडते आणि ती बोलू लागते, नागदेवता तुम्ही इथे का आला आहात त्याचं काय आम्हाला माहिती नाही, पण कृपया तुम्ही इथे कोणालाही काही हानी न पोचवता इथून गेलात तर बरं होईल. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ए बिंडोक, काय बोलतेस तू हे, खरंच त्याला तुझी भाषा कळणार आहे का? त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, आता दोन मिनिटापूर्वी तुम्हाला काय सांगितलं मी, प्लीज काहीही गडबड करू नका आणि त्याला आपल्याकडनं कोणताच त्रास झाला नाही पाहिजे. असं आता थेट इंदूने म्हटल्यामुळे मोठ्या बाईंना काहीच करता येत नसतं आणि शेवटी आता इंदूचं बोलणं जणू त्या नागदेवताला समजलेलं असतं आणि थोड्याच वेळात त्या नागदेवताने तिथून काढता पाय घेतलेला असतो. तो हळूहळू त्या देवाऱ्यातून बाहेर येतो आणि मेन दरवाज्यातून सरळ बाहेर निघून गेलेला असतो.
हे आता पाहून नारायणीताई म्हणत असते, इंदू कमाल केलीस तू, खरंच तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. मुक्या प्राण्यांना एक वेळ बोलता येत नसेल पण त्यांना आपली आपली भावना कळते, आपलं बोललेलं वाक्य समजतं. त्यावर इंदू म्हणत असते, हो ताई, मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं आहे. आज तुम्हाला जी प्रचिती आली आहे ना, खरंच खरंच एकदम वेगळीच असेल, पण मुक्या प्राण्यांनाही आपली भाषा कळते. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, कळलं कळलं, जास्त शहाणपणा करायची गरज नाहीये, पण जर त्याने काही हानी पोचवली असती ना तर मात्र मी तुला सोडलं नसतं. त्यावर आता इंदूला असं बोलल्यामुळे नारायणीताई आपल्या आईला म्हणत असते, आई किती तुटकपणे वागतस तू, अगं असं नको वागूस इंदूशी. इंदूसारखी चांगली सून तुला मिळाली आहे, तुझं सोनं झालं आहे, त्याचा विचार तू करत नाहीयेस, तर प्रत्येक वेळेला तिला टाकून बोलण्याचा प्रकार हा नेहमीच तुझा वाढत चालला आहे. अशातच आता तिथे मोठ्या बाईंच्या बाजूने बोलण्यासाठी एक व्यक्ती आलेला असतो आणि त्या व्यक्तीला पाहून नारायणीताई म्हणत असतात, ओ काका तुम्ही तर काही बोलूच नका, आता तुम्ही आईच्या बाजूने बोलणार, मग आई पुन्हा एकदा तुमच्या बाजूने बोलणार. अशातच आपण पाहतोय आता तिथे व्यंकू महाराजांची देखील एंट्री होते आणि व्यंकू महाराजांना सगळा शब्दा प्रकार हा इंदूने सांगितल्यावर आता व्यंकू महाराज देखील अवाक झालेले असतात आणि ते म्हणत असतात, खरंच या सगळ्यामागे इंदूचीच कमाल आहे, मानलं इंदू तुला, मुक्या प्राण्यांना देखील तुझी भाषा कळते, म्हणजे तू किती सखोल ज्ञान प्राप्त केलं आहेस याचा अंदाज आहे का तुला? तशातच आता नारायणीताई म्हणत असते, काका हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, कारण तू इंदूला तसं तयार केलं आहेस. खरंच मला कधी कधी अभिमान वाटतो की माझा काका इंदूचा गुरु आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, बस झालं, जास्त कौतुक करायची गरज नाहीये. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, नारायणी बस झालं आता, चला आपापल्या कामाला लागूया. आणि मग सगळेच आपापल्या कामाच्या दिशेने रवाना होतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.